जालना जिल्ह्यातील शहागड परिसरात काही तरुणांकडे चाकूचा धाक दाखवत जबरी लूटमार करण्यात आली होती. या आरोपीच्या विरोधात गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 12 तासांच्या आतमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या गुन्हे शाखेने या सर्व आरोपींना अटक केली आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार हर्सुल समोरील मैदानावर काही तरुण संशयितरित्या वास्तव्य करत आहे. ही बातमी खात्रीलायक आहे असं समजताच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांनी त्यांचे एक पथक त्या ठिकाणी पाठवत त्या तीनही तरुणांना ताब्यात घेतलं. तर त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी ही कबुली दिली की 12 जानेवारीच्या रात्री आम्ही शहागड येथील हॉटेल मनोजजवळ जाऊन तेथील एका मोटरसायकलवर जात असलेल्या व्यक्तीला अडवून त्याला चाकूचा धाक दाखवून त्याची युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल आणि 2 मोबाईल बळजबरीने हिसकावून घेतले. आणखीन ठिकाणी आम्ही चोरी केल्याची कबुली दिली. आवेज खाजा शेख, जुबैर मुश्ताक फारुकी, आमेर खान, अकबर खान अशी या आरोपींची नावे. तर या प्रकरणी जालना जिल्ह्यातील गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल केल्याच्या 12 तासातच हे सगळे आरोपी पोलिसांच्या हाती लागलेत आणि त्यांच्याकडून 2 मोटरसायकल आणि 5 मोबाईल हँडसेटसह एकूण 2,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत त्यांना गोंदी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलाय. ही कारवाई प्रशांत स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक काशीनाथ महांडुळे, पोलीस उपनिरीक्षक सिडको वाहतूक शाखा Deepak Dhone, police head constable Parbat Mhaske, police head constable Chandrakant Gawali, Ashwaling Honrao, Vilas Muthe, Kailas Kakad, Taterao Shingare यांनी केली आहे.